दाभोळकरांच्या andhashraddha nirmulan samitiचं काम त्यांच्या पश्चात जे पुढं घेऊन निघालेत त्या सो कॉल्ड अंधश्रद्धा निर्मूलकानेच काल एक जादूचा पेटारा उघडलेला आहे. खरं तर या पेटाऱ्यात चमत्कारिक किंवा नवीन असं काहीच नाही आहे, जे आहे ते जुनंच आहे. फक्त आता शिळ्याकडीला ऊत आणला जातोय एवढं मात्र नक्की. तर कोण आहे बरं हा अंधश्रद्धा निर्मूलक महामानव? तर याचं नाव आहे shyam manav. या shyam manav यांच्याबद्दल काही सांगत बसण्यापेक्षा त्यांनी उघडलेल्या जादूच्या पेटाऱ्यातल्या आरोपांवरच आज आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. हा पहा तो pen drive जो काल राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh पत्रकार परिषदेत दाखवत होते. हा तोच लाल pen drive आहे ज्यात devendra fadanvis यांच्यावर केलेल्या आरोपांचे पुरावे आहेत. आरोप कसले तर मविआ सरकारच्या कालखंडात फडणवीसांनी अनिल देशमुखांकडे एक माणूस पाठवला होता जो चार वेगवेगळे ॲफिडेविट्स असलेला एक लिफाफा anil deshmukhaंना देऊन म्हणाला होता, घर जाके पडना. जनरली कॉलेजात असताना कुठल्याशा प्रेमवीरानं, रोमियोनं एखाद्या आवडत्या मुलीला प्रेमपत्र द्यावं लिफाफ्यात आणि बाद में अकेले में पडना असं सांगावं, तशातला हा प्रकार होता. अनिल देशमुखांनी नंतर एकांतात तो लिफाफा उघडला आणि त्यातली ती चारही ॲफिडेविट्स वाचली. तर त्यात anil deshmukh असं लिहून देत होते की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मंत्री आदित्य ठाकरे, अनिल परब हे त्यांना पोलीस खात्यातल्या क्रीम पोस्टिंगवरच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या आपण सांगू तिथे करायला सांगत होते आणि त्या मार्गाने कोट्यवधी रुपये जमा करायला दबाव आणत होते. तर अजित पवार आणि शरद पवार हॉटेल आणि बार मालकांकडून दरमहा 100 कोटी वसुली करून द्या असा दबाव आणत होते. मित्रो, फडणवीसांनी जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते तेव्हा हे आरोप स्वतःच उघडपणे या लोकांवर केलेले आहेत. त्या आरोपांच्या पुष्ट्यर्थ त्यांनी अनेक पुरावेही सादर केलेले आहेत. मग अनिल देशमुखांच्या ॲफिडेविट्सनी काय साध्य होणार होतं? राज्याच्या गुप्त वार्ता विभागाच्या तत्कालीन प्रमुख रश्मी शुक्ला यांचं नाव ज्या प्रकरणात आलं होतं ते VIPंच्या फोन टॅपिंगचं प्रकरण, ज्यात सायबर पोलिसांनी रश्मी शुक्लांना तर अडकवण्याचा प्लान केलाच होता, वर फडणवीसांनाही चौकशीला बोलावून तात्पुरती अटक दाखवण्याचा आणि त्या अटकेतून आसुरी आनंद मिळवण्याचा डाव कोणत्या गडावरच्या सेनापतींचा होता हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. गिरीश महाजन यांना अडकवण्यासाठी रचलेला कट, त्यात सामील असणारा विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण, त्याच्या ऑफिसात लावलेला छुपा कॅमेरा आणि त्यातून उघड झालेला सगळा पुढचा कट, हे दर्शवणारं हजारो तासांचं फुटेज, हे सगळं विधानसभेत मांडलं होतं देवेंद्रजींनी.
त्यांच्या पेन ड्राईव्हमध्ये खरोखरच माल मसाला ठासून भरला होता, दारुगोळा ठासून भरला होता. पण आता हा जो pen drive आहे anil deshmukh दाखवत आहेत, त्यात नेमकं काय दडले हे तरी त्यांनी सांगायला हवं होतं. पण ते सारं गुपित आहे, आत्ताच उघड नाही करणार, वेळ आल्यावर बाहेर काढणार. एकदम पेटंट वाक्य आहे या राजकारण्यांचं, आता उघड नाही करणार, वेळ आल्यावर बाहेर काढणार. अंबानींच्या घराच्या बाहेर जिलेटिन भरलेली गाडी, ती स्कॉर्पिओ उभी करणारा सुपरकॉप सचिन वाझे हा तर खरं तर निलंबित पोलीस अधिकारी त्या ख्वाजा युनुसच्या मॅटरमधला, पण त्याला सेवेत पुन्हा घ्या असं तत्कालीन गृहमंत्र्यांना कोणी सांगितलं होतं. त्यानंतर देशमुखांनी तो निर्णय बारामतींच्या काकांवर सोपवल्याचा निरोप मातोश्रीला पाठवला होता. मातोश्रीनं या सगळ्या गोष्टींमुळे किंवा या एका सुपरकॉपच्या नियुक्तीसाठी किती आकांडतांडव केलं होतं हे स्वतः अनिल देशमुखांनी फडणवीसांशी बोलताना सांगितलेलं आहे. म्हणजे फडणवीस आणि अनिल देशमुखांचं संभाषण झालेलं आहे. या संभाषणादरम्यान मातोश्रीवरच्या कोमट पाणी सम्राटांचा आणि बारामतीच्या करामती काकांचा किती शेलक्या शब्दात, किती शेलक्या भाषेत देशमुखांनी उद्धार केला होता त्याचंही रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे फडणवीसांनी, आणि तेही अशा एका लाल रंगाच्या पेनड्राईव्हमध्ये बंदिस्त आहे आणि तो pen drive देवेंद्रजींकडे आहे. आता इकडेही त्याच रोगाची लागण झालेली आहे, वेळ आल्यावर बाहेर काढू. सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन यांच्या खुनातही राज्याचं तत्कालीन गृहखातं कसं आणि किती इन्व्हॉल्व होतं याचे पुरावे देखील देवेंद्रजींकडे आहेत असं म्हणतात. कारण नितेश राणे असोत, नारायण राणे असोत, यांनी जे काही पुरावे त्यांच्याकडे आहेत ते मोबाईल टॉवर्स लोकेशन वगैरे हे सगळं आपल्याच पक्षाच्या प्रमुखाकडे सोपवलं आहे. तर यापैकी अनिल देशमुखांनी गिरीश महाजन आणि फडणवीसांना संपवा, त्यांना अडकवा, गोत्यात आणा असे जे आदेश आपल्या चेल्याचपाट्यानं दिलेले होते त्याचेही पुरावे फडणवीसांनी गोळा करून केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत असं समजतं. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असतानाही अनिल देशमुखांना अटक झाली होती. आता ही अटक विरोधी पक्षनेते फडणवीसांनी करून आणवली नव्हती, तर अँटिलिया प्रकरणानंतर मनसुख हिरेनचा खून झाला आणि त्यानंतर मुंबईच्या पोलीस आयुक्तांवर ठपका ठेवत त्यांना हटवलं गेलं. मग त्यांनी जो लेटर बॉम्ब फोडला परमबीर सिंगांनी, आधी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना त्यांनी पत्र लिहिलं आणि कळवलं की anil deshmukh हे पोलीस दलातल्या काही अधिकाऱ्यांकरवी मुंबईतल्या बार मालक चालक या मंडळींकडून दरमहा 100 कोटी वसूल करून मागतायत. बरं, या वसुलीत सारी प्रक्रिया मॉनिटर करायला सचिन वाझे हा करप्ट ऑफिसर नेमलेला आहे. त्याला जेव्हा अटक झाली आणि त्यानं डमी नावानं खोटं आधार कार्ड देऊन बुक केलेला ट्रायडंटमधला सूट जेव्हा स्कॅन केला गेला तेव्हा तिथं नोटा मोजण्याचं मशीन सापडलं होतं. एक डायरी सापडली असं काही सूत्र सांगतात, ज्या डायरीत म्हणे या 100 कोटींच्या दरमहा वसुलीनंतरच्या वाटण्यांचे हिशोब लिहिलेले आहेत.
आता ही डायरी जर तत्कालीन विरोधी पक्षाच्या म्हणजे आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात असेल तर त्या डायरीतले तपशील आजवर बाहेर का आलेले नाही आहेत? लोकसभेला या डायरीतल्या नावांचा प्रचारासाठी चांगला वापर करता आला असता, पण तसं झालेलं नाही. याचा अर्थ ती डायरी गहाळ झालेली आहे अथवा त्यातला तपशील हा सुद्धा वेळ आल्यावरच बाहेर काढला जाणार आहे असं वाटतंय मला. असो, ती जी कुठली वेळ आहे ती नेमकी कुठली तेच आता कळेनासं झालं आहे. कारण एकच पालुपद ऐकायला मिळतंय, वेळ आलं की बाहेर काढू. कधी कुठली वेळ आणि कधी बाहेर काढणार. पण डायरीसोबतचं नोटा मोजण्याचं मशीन हे स्पष्ट करतं की वाजे हा मविआ सरकारचा वसुली मास्टर होता, नो डाऊट. पण त्याला ऑर्डर देणारा त्याचा बॉस कोण? कारण वाजेला आणला उबाठांनी, त्याला सेवेत घ्या, रिस्टोर करा असं सांगितलं काकांनी, पण त्याला फील्डवर स्पेशल ऑफिसर ऑन ड्युटी बनवून वापरला anil deshmukh नावाच्या गृहमंत्र्यांनी. तेव्हा वाजेचा बापही अनिल देशमुखच म्हणायचा नाही का? असो, तर अनिल देशमुखांकडे फडणवीसांनी पाठवलेल्या त्या 4 ॲफिडेव्हिटचं पुढे काय झालं? त्यांनी राजकीय बाणेदारपणा दाखवला, त्यांनी ॲफिडेव्हिट सादर केले नाहीत, मग ते लगेच तुरुंगात गेले का? तर नाही. त्यांच्या जेल जाण्यामागे फडणवीस नव्हे तर ॲडव्होकेट जयश्री पाटील यांची तक्रार कारणीभूत होती. कोण जयश्री पाटील? तर त्या आहेत गुणरत्न सदावर्तेंच्या पत्नी जयश्री पाटील. परमबीर सिंग यांच्या पत्रावरून त्यांनी, जयश्री पाटील यांनी पोलीस ठाण्यात एक अर्ज दिला. अर्जानंतर काहीच होत नाही म्हटल्यावर नोटीस दिली आणि मग अनिल देशमुखांवर गुन्हा दाखल झाला. हाच धागा पकडून आधी ED आणि मग CBIने अनिल देशमुखांना अटक केली. आता देशमुख बाहेर आले आहेत ते प्रकृतीच्या कारणानं मिळालेल्या बेलवर. त्यांना अद्याप क्लीन चिट मिळालेली नाही आहे, ते निर्दोष मुक्त झालेले नाही आहेत. ED किंवा CBI त्यांना पुन्हा उचलून आत टाकू शकतं. आता हा झाला अनिल देशमुखांचा इतिहास, त्यांना अटक कशी झाली याचा. यात देवेंद्र फडणवीसांचा हात पाय साधं बोट तरी आहे का? पण आपल्यावर अन्याय झाला आहे आणि त्या ॲफिडेव्हिट्सवर मी सह्या केल्या नाहीत म्हणून फडणवीसांनी मला अटकेत टाकले, आत टाकले, हे पालुपद तर अनिल देशमुखांनी त्यांना जामीन मिळाला त्यानंतर ज्या मुलाखती दिल्या होत्या लगेच तातडीनं, त्यात तेव्हाही ते बोलले होते हे. आता तो लिफाफा घेऊन अनिल देशमुखांच्या बंगल्यावर आलेला फडणवीसांचा माणूस बंगल्यावरच्या CCTVत काही झालाच असेल, जर खरोखरच आला असेल तर मग शुभ कार्य में देर किस बात की. anil deshmukh ते CCTV footage जाहीर करून का नाही बार उडवून देत गौप्यस्फोटांचा? उगाच का तो रिकामा लाल pen drive हा दाखवत हिंडून राहिले? माझ्याकडे पण आहे की हा काय आता हा तोच pen drive आहे ज्यात सगळे पुरावे दडलेले आहेत असं जर मी म्हटलं तर बिघडतंय कुठं? कोण येणार आहे विचारायला? आलेच तर सांगता येईल, जसं हे राजकारणी सांगतात, वेळ आल्यावर दाखवतो.
अजून वेळ आलेली नाही आहे, वेळ आली की बाहेर काढीन, नाही का? मित्रो, anil deshmukh गृहमंत्री असताना जे काही कांड घडून गेलेत ते सगळेच कांड भयंकर आहेत. त्यातलंच एक कांड म्हणजे भाजपा नेते गिरीश महाजन यांना एका मॅटरमध्ये अडकवणं. वेळप्रसंगी गिरीश महाजन यांना इजा पोचवण्याचा देखील डाव रचला गेला होता. हे सारं त्या स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर, विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाणच्या व्हिडिओ क्लिपमध्ये उघड झालेलं आहेच, अख्ख्या दुनियेनं पाहिलं. पण याच प्रकरणात गिरीश महाजनांना अटक करा, मकोका लावा असा तगादा तत्कालीन SPंच्या मागे लावला होता अनिल देशमुखांनी. अशी साक्ष या SPंनी CBI समोर दिलेली आहे आणि या साक्षीच्या आधारे CBIनं देशमुखांवर आता चार्जशीट दाखल केलेली आहे. बेलवर बाहेर आलेले anil deshmukh परत जेलमध्ये जाणार की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाल्याचं दिसतंय. आणि या स्थितीचा फायदा उचलत पवारांनी आपला जुना पंटर shyam manav हा रिंगणात उतरवलेला आहे. ज्या श्याम मानवांनी लोकसभेला इंडिया आघाडीचा उघड प्रचार केला, बघा कसा तो
इंडिया आघाडीचा लोकसभा निवडणुकीतही प्रचार केलेला आहे.
जो पॉलिटिकल लीडर्स देखे हैं, जिनके साथ में मेरे संपर्क आए, उनमें सबसे ज्यादा इंटेलिजेंट, कई विषयों का गहरा ज्ञान रखने वाला, बहुत ही होशियार, बहुत ही कल्चर्ड व्यक्ति मैंने देखी है, उनका नाम है शरद पवार जी.
स्वतः कबूल केलंय. विश्वंभर चौधरी, निखिल वागळे, असीम सरोदे यांच्या कंपूत andhashraddha nirmulan samitiचे महामानव देखील होते. तर तेच shyam manav आता विधानसभेच्या प्रचाराचा एक भाग म्हणून अनिल देशमुखांच्या मदतीला पवारांनी झाडलेत असं लोक बोलत असले तरी काही महिन्यांपूर्वी अनिल देशमुखांनी जे आरोप केले होते की एक माणूस आला होता, लिफाफा दिला होता, सह्या करा असं सांगून गेला होता, नाहीतर ईडीची कारवाई होईल असंही म्हणाला होता, पण तो माणूस देवेंद्र फडणवीसांचाच दूत होता का याचा एकही पुरावा अद्याप anil deshmukh देऊ शकलेला नाहीत. मुळात असं काही घडलेलं होतं का, का कपोलकल्पित आहे? घडलेलं आहे यावरही आपण विश्वास कसा ठेवायचा? फक्त लाल pen drive दाखवला की त्यात पुरावा आहे असं समजायला जनता आता दूधखुळी उरलेली नाही आहे. मुंबई हो या नागपूर, ये पब्लिक है अनिल बाबू, ये सब जानती है. तर हा सगळा मामलाच गोलमाल आहे. कोणी कोणाचा गेम केला आहे, कोणी कोणाची वाजवली आहे समजायला मार्गच नाही आहे. पण याच गोंधळाचा फायदा उचलत असे रिकामे लाल pen drive दाखवून हे असले कल्ला करायला कोणाच्या बापाची परवानगी लागते? तसा कल्ला काल anil deshmukh करून गेले आणि आज मी करतोय. आता तर त्यांच्या सोबतीला चक्क ते महामानव आहेत. बघूया पुढे काय काय होतंय. तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.